पुण्यामध्ये घडलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या विटंबनाच्या निषेधार्थ Nashik पुणे महामार्गावर दत्त मंदिर चौकात सकल हिंदू समाजातर्फे शुक्रवारी 28 जूनला रास्ता रोको करण्यात आला. Nashik रोड परिसरामध्ये शिवप्रेमी संघटनांनी एकत्र येत महामार्गावर आंदोलन करत रास्ता रोको केला. महापुरुषांची विटंबना करून जातीय तेढ निर्माण करणाऱ्या शक्तींवर आळा घातलाच पाहिजे, महापुरुषांची विटंबना थांबवणारा कायदा झालाच पाहिजे, या मागण्या आंदोलनकर्त्यांनी केल्यात. रास्ता रोकोमुळे Nashik पुणे महामार्गावर वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. महामार्गावरील दोन्ही बाजूने वाहनांच्या 2 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या. यावेळी पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला. आंदोलनादरम्यान काही आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.